उन्हाळी वाळवणांच्या पदार्थांमध्ये आपण वर्षभर टिकणारे उपवासाचे पदार्थसुद्धा बनवत असतो. फक्त अर्धा तास मेहनत घ्यायची आणि वर्षभर आरामात खायचं. खाताना दाढेला न चिकटणारे, पॉपकॉर्नसारखे फुलणारे, मस्त खुसखुशीत असे उपवासाचे सांडगे बनवतोय. आणि हे उपवासाचे सांडगे मस्त खुसखुशीत व्हावे, छान फुलावे, खाताना दाढेला दाताला चिकटू नये म्हणून एक खास पद्धत सांगितली आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. त्यासाठी इथे मी अर्धा किलो इतका साबुदाणा घेतला आहे. तर या ठिकाणी साबुदाणा घेताना लक्षात ठेवा, घेतानाच एखाद्या खोलगट भांड्यामध्ये किंवा पसरट खोलगट भांड्यामध्ये घ्यायचा का ते पुढे तुम्हाला समजेलच. तर इथे मी एक कढई होती माझ्याजवळ स्टीलची, त्यामध्ये हा साबुदाणा घेतला आहे. आता हा साबुदाणा आपण पाण्याने एक 2 ते 3 वेळा हलक्या हाताने चोळून स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता साबुदाणा हलक्या हाताने चोळून एक 2 ते 3 वेळा मी स्वच्छ धुवून घेतला आहे. आता यामध्ये साबुदाणा बुडेल इतकं पाणी घालायचं, अंदाजाने 1 ते 1.5 ग्लास इतकं पाणी लागेल. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता साबुदाणा फक्त पाण्यामध्ये बुडला आहे, त्यापेक्षा जास्त पाणी मी यामध्ये घातलं नाहीये. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि 6 ते 7 तास हा साबुदाणा भिजवून घ्यायचा. म्हणजे जर हे उपवासाचे सांडगे तुम्हाला दुसऱ्या दिवशी करायचे आहेत तर आदल्या दिवशी दुपारपासूनच साबुदाणा भिजवण्याची प्रोसेस चालू करा. आज दुपारचे 12 वाजले आहेत तेव्हा साबुदाणा मी भिजत घातला आहे. आता 6 ते 7 तास हा साबुदाणा आपण भिजवून घेऊयात. तर इथे 7 तास झाले आहेत. दुपारी 12 वाजता हा साबुदाणा मी भिजत घातला होता. आत्ता संध्याकाळचे 7 वाजले आहेत. साबुदाणा तुम्ही पाहू शकता छान फुलला आहे, अगदी मोकळा होतोय, अजिबात यामध्ये पाणी शिल्लक नाहीये. चमच्याने हलवून पाहूयात आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मस्त असा मोकळा साबुदाणा भिजला गेलाय. आता यामध्ये काय करायचं, मी गॅसवर एक अर्धा लिटर पाणी गरम करायला ठेवलं आहे. पाणी छान खळखळून आपल्याला उकळवून घ्यायचं आहे. तर आता मोठ्या आचेवरती पाण्याला खळखळून उकळी काढून घेऊयात. तर इथे तुम्ही पाहू शकता मोठ्या आचेवरती पाण्याला छान खळखळून उकळी काढून घेतली आहे. तर इथे प्रमाण पुन्हा सांगते, अर्धा किलो साबुदाणा घेतला आहे, त्यासाठी अर्धा लिटर पाणी योग्य प्रमाण आहे. आता या ठिकाणी जेवढा जास्त तुम्ही साबुदाणा घ्याल त्यानुसार, म्हणजे 1 किलो साबुदाणा घेतला तर 1 लिटर पाणी वापरा. 250 ग्रॅम म्हणजे 1 पाव साबुदाणा घेतला तर 250 मिली इतकंच पाणी वापरा. आता हे खळखळून गरम केलेलं जे पाणी आहे ते थोडं थोडं करून या साबुदाण्यामध्ये घालायचं आणि साबुदाणा त्यामध्ये मिक्स करून घेत राहायचं. तर इथे पहा लागेल असं थोडं थोडंच पाणी मी घालतीये, सर्व पाणी एकसाथ घातलं नाहीये.
तर हे अशा पद्धतीने खळखळून पाणी या साबुदाण्यामध्ये घातलं की साबुदाणा छान फुलतो आणि त्यामुळेच आपण साबुदाण्याचे जे सांडगे बनवतोय ते तळल्यानंतर दाढेला किंवा दाताला चिकटत नाहीत, छान फुलतात आणि खुसखुशीत तयार होतात. आणि जसं मी तुम्हाला आधी सांगितलं होतं सुरुवातीलाच की साबुदाणा भिजवताना एखादं मोठं भांडं किंवा खोलगट कढई किंवा पसरट खोलगट भांडं घ्या, कारण तुम्ही पाहिलं आपण साबुदाणा 7 तास भिजवून घेतल्यानंतर त्यामध्ये आणखी एक्स्ट्रा अर्धा लिटर पाणी घातलं आहे आणि यामध्ये साबुदाणा आपल्याला छान असा भिजवून घ्यायचा आहे. साबुदाणा आणखी फुलणार आहे, त्यासाठी सुरुवातीलाच भांडं घेताना एखादं खोलगट मोठं आणि पसरट घ्या. पाणी घातल्यानंतर तुम्ही पाहू शकता साबुदाणा पाण्यामध्ये पूर्ण बुडालाय. आता पुन्हा कढईवरती झाकण ठेवूयात आणि पुन्हा हा साबुदाणा एक 8 ते 9 तास भिजवून घेऊयात. तर दुपारी 12 वाजल्यापासून दुसऱ्या दिवशीपर्यंत 18 ते 19 तास इतका वेळ हा साबुदाणा भिजवून घ्यायचा आहे. यापेक्षाही 1-2 तास जास्त भिजवला तरी चालेल, पण कमी नाही. तर इथे मी आदल्या दिवशी 12 वाजता हा साबुदाणा भिजत घातला होता. दुसऱ्या दिवशीचे सकाळचे 8 वाजले आहेत. 19 ते 20 तास हा साबुदाणा मी छान भिजवून घेतलाय. तुम्ही साबुदाणा पाहू शकता एकदम मऊसूद आणि मोत्यासारखा छान फुलला आहे. आता एखाद्या चमच्याने हा साबुदाणा मिक्स करून घेऊयात. मिक्स करताना तुम्ही पाहू शकता साबुदाणा मोकळाही आहे आणि चिटकतोय सुद्धा, म्हणजे साबुदाणा एकदम परफेक्ट असा भिजला गेला आहे. तर इथे हा सर्व साबुदाणा मी मिक्स करून घेतलाय. आता हा साबुदाणा बाजूला ठेवूयात. त्यानंतर इथे मी 1 किलो बटाटे शिजवून त्याची सालं काढून घेतली आहेत. तर इथे सुद्धा प्रमाण लक्षात ठेवा, अर्ध्या किलो साबुदाण्यासाठी तुम्हाला 1 किलो शिजवलेले बटाटे घ्यायचे आहेत. अर्धा किलो साबुदाणा 1 किलो बटाटे एकदम परफेक्ट प्रमाण आहे. त्यानंतर आता इथे मी एक परात घेतली आहे. तर हे बटाटे आपल्याला परातीमध्ये खिसून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही बटाटे हाताने मॅश करून घेऊ शकता, पण अशा पद्धतीने बटाटे खिसून घेतले की ते साबुदाण्यामध्ये एकसारखे मिक्स होतात. सांडगेसुद्धा आपल्याला व्यवस्थित पाडता येतात आणि तळल्यानंतर व्यवस्थित फुलतातसुद्धा. खाताना त्यामध्ये साबुदाणा आणि बटाटा दोन्हीचा फ्लेवर एकसारखा लागतो. तर इथे आता अशाच पद्धतीने राहिलेले शिजवून घेतलेले सर्व बटाटे मी खिसणीने खिसून घेते. तर इथे पहा सर्व बटाटे मी खिसणीने खिसून घेतले आहेत. आता या खिसून घेतलेल्या बटाट्यामध्ये आपण जो भिजवून घेतलेला साबुदाणा आहे तो सर्व काढून घेऊयात. तर इथे मी सर्व भिजवून घेतलेला साबुदाणा खिसून घेतलेल्या बटाट्यामध्ये काढून घेतला आहे. त्यानंतर आता यामध्ये आपण राहिलेलं सर्व साहित्य घालून घेऊयात. त्यासाठी इथे मी 5 ते 6 लाल मिरची पावडर, त्यानंतर 2 चमचे मीठ आणि एक मोठा चमचा चिली फ्लेक्स घेतले आहेत. आता या ठिकाणी तुम्ही लाल मिरची पावडर फक्त वापरू शकता. जर लाल मिरची पावडर वापरायची नसेल तर फक्त चिली फ्लेक्स वापरू शकता. तुम्हाला जसं तिखट आवडतं त्यानुसार लाल तिखट चिली फ्लेक्सचं प्रमाण कमी जास्त करू शकता.
त्यानंतर आता हे सर्व साहित्य बटाटा आणि साबुदाणा आहे त्यामध्ये एकसारखं मिक्स करून घेऊयात. सर्व साहित्य छान एकजीव करून घ्यायचं आहे. हवं असेल तर मिक्स करून घेताना साबुदाणा थोडाफार मॅश करून घेऊ शकता. तर इथे तुम्ही पाहू शकता सर्व साहित्य आपण छान एकजीव करून घेतलं आहे. मिश्रणाचा तुम्ही रंग पाहू शकता. तर या ठिकाणी मी जे लाल मिरची पावडर, चिली फ्लेक्स आणि मिठाचं प्रमाण सांगितलं आहे ते एकदम परफेक्ट आहे. तरीसुद्धा पुन्हा सांगते, तुम्हाला जसं तिखट आवडतं त्यानुसार तुम्ही हे प्रमाण कमी जास्त करू शकता. तर इथे आपलं उपवासाच्या सांडग्याचं मिश्रण तयार झालं आहे. आता हे सांडगे मी तुम्हाला पाडून दाखवते. तर तुम्ही हे सांडगे अशा पद्धतीने मोठ्या ताटामध्ये पाडून घेऊ शकता किंवा एखाद्या प्लॅस्टिक शीटवरती सुद्धा पाडून घेऊ शकता. मी तुम्हाला इथे हे सांडगे ताटामध्ये आणि प्लॅस्टिक शीटमध्ये दोन्हीवरती करून दाखवणार आहे. तर सुरुवातीला जर तुम्हाला उन्हामध्ये बसायचं नसेल तर अशा पद्धतीने मोठ्या ताटांमध्ये पाडायचे आणि त्यानंतर हे ताट उन्हामध्ये ठेवायचं. जर सकाळ सकाळी बनवत असाल, जास्त ऊन नसेल तर बाहेर प्लॅस्टिक शीटवरती सुद्धा पाडू शकता. तर इथे थोडं थोडंसं मिश्रण हातावरती घ्यायचं आणि अंगठ्याने अशा पद्धतीने थोडं थोडं मिश्रण पुढं सारत सांडगे तोडून घ्यायचे. आता याच पद्धतीने राहिलेल्या मिश्रणाचे सांडगेसुद्धा आपण बनवून घेणार आहोत. जर तुमच्या हाताची जळजळ होत असेल तर एखादी पॉलिथिन घ्यायची, म्हणजे तुमच्याजवळ दुधाची पिशवी असेल ती स्वच्छ धुवून घ्यायची, पॉलिथिन पूर्णपणे सुकवायची, त्यामध्ये हे मिश्रण भरायचं, पुढच्या बाजूनी पॉलिथिन कट करायची, कोन करायचा आणि त्याने सुद्धा तुम्ही हे सांडगे पाडून घेऊ शकता. पॉलिथिन किंवा पायपिंग बॅगने सुद्धा सांडगे पाडले की हाताची जळजळही होत नाही आणि सांडगेसुद्धा एकसारख्या आकाराचे तयार होतात. तर इथे तुम्ही पाहू शकता एका ताटामध्ये मी सांडगे पाडून घेतले आहेत. आता याच पद्धतीने आणखी एका ताटामध्ये मी सांडगे पाडून घेते. तर इथे घरामध्येच दोन ताटामध्ये सांडगे मी पाडून घेतले आहेत. याच पद्धतीने बाहेर उन्हामध्ये प्लॅस्टिक शीटवरती सुद्धा सांडगे मी पाडून घेते. तर इथे तुम्ही पाहू शकता बाहेर उन्हामध्ये प्लॅस्टिक शीटवरती सुद्धा हे सांडगे मी पाडून घेतले आहेत. छान कडकडीत ऊन आहे. आता कडकडीत उन्हामध्येच हे सांडगे आपल्याला याच पद्धतीने एक 3 ते 4 दिवस सुकवून घ्यायचे आहेत. तर इथे पहा 3 दिवस कडकडीत उन्हामध्ये मी हे सांडगे छान असे वाळवून घेतले आहेत. एकदम मस्त असे सांडगे तयार झाले आहेत. आत्ता तुम्ही सांडग्यांचा आकार पाहू शकता आणि तळल्यानंतर सुद्धा तुम्हाला दिसेल. तर आता हे सांडगे मी तुम्हाला तळून सुद्धा दाखवते. तर त्यासाठी मी गॅसवर आधीच तेल गरम करायला ठेवलं आहे. आता हे सांडगे आपण तळून घेऊयात. तर इथे मी तेल छान कडकडीत गरम करून घेतलं आहे. गॅसचा फ्लेम मीडियम आहे आणि आता एक मूठभर सांडगे मी घेतले आहेत. आता हे सांडगे तेलामध्ये सोडूयात आणि हे सांडगे तेलामध्ये सोडले की काही सेकंदातच तुम्ही पाहू शकता हे उपवासाचे सांडगे छान पॉपकॉर्नसारखे फुललेले तुम्हाला दिसतील.
एकदम परफेक्ट असे हे सांडगे फुलले आहेत. सांडगे वाळल्यानंतर मी तुम्हाला त्यांचा आकार दाखवला होता आणि आता सुद्धा तुम्ही त्याचा आकार पाहू शकता. आणि साबुदाणा आपण ज्या पद्धतीने बनवला आहे त्यामुळे तळल्यानंतर तुम्ही साबुदाण्याचा सुद्धा आकार पाहू शकता. तर सांडगे तेलामध्ये सोडल्यानंतर फुलले की लगेच झाऱ्याने काढून घ्यायचे. याच पद्धतीने आणखी सांडगेसुद्धा मी तेलामध्ये तळून घेते. आणि हे उपवासाचे सांडगे खायलासुद्धा अप्रतिम लागतात. एकदा जर खायला तुम्ही सुरुवात केली ना तर खातच राहाल, एवढे चविष्ट बनतात. आता या ठिकाणी आपण लाल मिरची पावडर वापरली आहे. तुम्ही लाल मिरची पावडरऐवजी हिरवी मिरचीसुद्धा मिक्सरला बारीक वाटून घेऊन यामध्ये घालू शकता. तर इथे तुम्ही आवाज ऐकू शकता, काय मस्त खुसखुशीत असे हे उपवासाचे सांडगे तयार झाले आहेत. अगदी व्यवस्थित आतपर्यंत तळले गेले आहेत. प्रत्येक साबुदाणा एकदम छान फुललाय. एक उपवासाचा सांडगा मी खाऊन दाखवते, खाताना सुद्धा तुम्ही आवाज ऐकू शकता. परफेक्ट असे हे वर्षभर टिकणारे उपवासाचे सांडगे तयार झाले आहेत. तुम्ही सुद्धा यावर्षी उन्हाळी वाळवणामध्ये हे उपवासाचे झटपट तयार होणारे सांडगे नक्की बनवून पहा आणि कसे झाले ते मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर आजचा हा रेसिपी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathila subscribe नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका साध्या सोप्या नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.